common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
बालपण स्कूलच्या नवीन कॅम्पसमध्ये स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बालपण स्कूलच्या नवीन कॅम्पसमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ठीक आठ वाजता नवीन कॅम्पसमध्ये प्रमुख पाहुणे, पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात बालपणचे प्रमुख सौ सोनाली मुंढे मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. राष्ट्रगीत आणि भारतमातेच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध परेड सादर केली. तसेच आपले पारंपरिक नृत्य लेझिम घेण्यात आले. अनेक विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्यवीरांचा पोशाख परिधान करीत त्यांची वेशभूषा साकारली होती. तसेच लेझिम नृत्यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे झाली. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून देशाविषयीचा अभिमान, आपली संस्कृती, स्वतंत्रवीरांचे बलिदान याविषयीची माहिती सांगितली. तसेच के जी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत त्यांच्या कलागुणांनी उपस्थितांची मने जिंकली. तसेच आज मागील वर्षी इयत्ता दहावीमध्ये प्रथम पाच क्रमांक मिळविलेल्या व अतिशय चांगले गुण मिळवीत शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी दहावीचा विद्यार्थी स्वरूप भोसले याने आपले मनोगत व्यक्त करताना या जगात टिकायचे असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही असे मत व्यक्त केले. खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. common news मराठीसाठी प्रतिनिधी सचिन उपाध्याय, संगमनेर.